निपाणी तालुक्यातील मानकापूर येथील युवकास प्रेम प्रकरणातून बेदम मारहाण झाल्याची घटना हातकणंगले बसस्थानक परिसरात शुक्रवारी सायंकाळी घडली होती. याबाबत आज संबंधित युवकानं हातकणंगले पोलिसात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मानकापूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव येथील प्रज्वल गणपती वलशेट्टी, वय बावीस, सध्या राहणार दत्त मंदिर समोर इचलकरंजी, यानं मानकापूर गावातील एका युवतीशी प्रेमसंबंध होते. यातूनच त्यांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. कागल कोल्हापूर मार्गे ते नृसिंहवाडी येथे जाणार होते. हातकणंगले इथं आले असता येथील बसस्थानक चौकात आले असताना संबंधित युवतीचा भाऊ व इतर अनोळख अनोळखी दोन युवकांनी मोटरसायकल आडवे मारत युवकाच्या मोटरसायकलीची चावी व मोबाईल तसेच फिर्यादीकडील दहा हजार रुपये असलेले पाकिट व दोन तोळ्याची सोन्याची चेन असलेली सॅक हिसकावून घेत पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस नेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच जांभळी व मानकापूर येथील नातेवाईकांना फोन करून बोलावून घेतलं. त्यानंतर संबंधित युवकाला तारदाळ येथे नेऊन पाच ते सहा जणांनी ऊस, बेल्ट व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याला सांगली कोल्हापूर रस्त्यावरील शिवशाही हॉटेलसमोर सोडलं होतं. या प्रकरणी सोपान कदम राहणार जांभळी, हेमंत गणपती पाटील, विवेक पाटील, सोहम पाटील तिघे राहणार वंदूर, तालुका कागल, प्रणिकेत छत्रे, हनुमंत छत्रे दोघे राहणार मानकापूर व इतर दोन अनोळखी व्यक्तींच्या विरोधात हातकणंगले पोलिसात गुन्हा नोंद झाला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वायचळ करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.